नमस्कार, जय शिवराय. लाईव्हमध्ये स्वागत आहे. पटपट लाईव्हमध्ये लाईक करा, कमेंट करा. झालं का जेवण सर्वांचं? काय जेवलात? नमस्कार, जय शिवराय. कमेंट करा सर्वांनी पटपट. कोण कोण लाईव्हमध्ये पटकन कमेंट करा. नमस्कार, जय शिवराय. पटपट लाईक करा, कमेंट करा. कोण आहे लाईव्हवरती? कमेंट करा सर्वांनी. झालं का जेवण वगैरे? कमेंट करा.
सर्वांना लाईव्हला लाईक करा, डबल टॅप करा स्क्रीनवरती, डबल टॅप करून लाईव्ह लाईक करा, पटपट कमेंट करा. जय शिवराय, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कोण कोण आहे लाईव्हमध्ये? लाईव्ह कोण बघत आहे? कमेंट करून नाव सांगा मला. नाव सांगा सगळ्यांनी पटपट. लाईव्हवरती कोण कोण आहे आता सध्या? नाव बाबा, तुमचे कमेंट वाचल्याशिवाय मी कशी लाईव्ह चालू ठेवणार सांगा. लाईव्ह लाईक कोणी केली पटकन सांगा, कमेंट करा कमेंट. थिंकिंग 10 लोक, 10 लोक सीसीवरती. सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा लाईव्ह. राहू द्या, नका करू, काय कमेंट करत नाही काय नुसते बघत.
सौरव भाऊ हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. सौरव भैया नमस्ते, नमस्कार, जय शिवराय, हॅलो. जेवण झालं का? मराठी की हिंदी? सौरभ भाऊ हिंदी का मराठी? कैसे हो जी? मस्त हूँ सौरभ भाई, एकदम मजे में. आप कहाँ से हो? मैं हरियाणा से हूँ. अच्छा, हरियाणा से हो भैया. मैं महाराष्ट्र से हूँ भैया. ये लाइव महाराष्ट्र से, महाराष्ट्र पुणे. सौरभ भैया, महाराष्ट्र पुणे से मैं. खाना हो गया जी? हाँ भैया, खाना हो गया. आपका हुआ या नहीं? खाना तो हो गया. आपका हुआ या नहीं खाना? हाय राकेश भाऊ, हाय, नमस्कार, जय शिवराय. कुठून आहात? गावाचं नाव नक्की सांगा कमेंटमध्ये.
सौरभ, फेस दिखाओ आप अपना जी. नहीं भैया, मेरे चैनल पर जाके मेरी वीडियो देखो, वहाँ पर दिखेगा फेस. संगीता देवता, जय शिवराय ताई. जय शिवराय संगीता ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. खूप दिवसानंतर भेट झाली ताई आपली. राकेश बोलता, आपके पास लाइट नहीं है क्या? नहीं ना भैया, हमारे घर का लाइट गया है, हमारे यहाँ एरिया का लाइट नहीं है. संगीता ताई म्हणतात लाईक डन, thank you ताई. संगीता ताई, जेवण झालं का ताई? हो ताई, जेवण झालं माझं. तुमचं झालं का संगीता ताई जेवण? तुमचं जेवण झालं का ते? खूप दिवसानंतर लाईव्ह घेतली वाटतं. हो, खूप दिवसानंतर लाईव्ह घेतली, म्हणजे 3 दिवस झाले असतील तरी. काल पण घेतली होती. हो ताई, माझं जेवण झालं. हो का ताई? ड्युटीवर असाल तुम्ही आता. 10:45 वाजले ना. काय नाही म्हटलं घेते, काय नाही घेतल्यापेक्षा. हो, ड्युटीवर आहे. हो का? म्हटलं नाही घेतल्यापेक्षा घेते थोडं 5-10 मिनटं तरी. तशी माझी पण तब्येत बरी नाही आहे, मग काही जास्त लाईव्ह मग नाही करणार मी. आता घेईन जास्त 11-1 वाजेपर्यंत घेते. 10:45 झाले. बाकी काही कोण काय जास्त नसतं लाईव्हमध्ये, मग थांबू पण वाटत नाही. काय झालं तब्येत? काय नाही, तर कालपासून सर्दी झाली वाटतं, डोकं दुखतं त्या सर्दीमुळे माझं. रात्री पण लय डोकं दुखत होतं, आज पण दिवसभर डोकं दुखत आहे माझं लय. एक साईडने शीर सुजली डोक्याची. काहीतरी काय असतंच नुसतं पाठीशी माझ्या पण. आणि तुमचं पण तसं दाढ दुखायची ना मागे, झाले का? बरं वाटते का आता? पाहिजे 4-5 जण कधी पाहिजे बोलायला. हो, 4-5 जण तरी पाहिजे ना बोलायला, नाही तर काय फायदा असतो लाईव्हवर थांबून. तुम्ही आहात म्हणून ठीक आहे, आता काय वाटत नाही, पण मग जास्त ठेवणार नाही मग मी. काय उपयोग नसतो. दवाखान्यात जाऊन आले का मग? नाही ना ताई, गोळीच खाल्ली मी, आराम वाटतोय जरा आता. हो ना, तेच दाढ दुखत होते, बरी ना आता? बरी आहे का? ठीक आहे ताई.
कोण नसल्यावर थांबू वाटत नाही लाईव्हला, मग काय फायदा असतो थांबून. रात्री पण केलती वाटतं मी लाईव्ह, पण किती वाजता गेले ते आठवत नाही आहे. मला झोप येते, बोर होते मी ते बघून बघून ते. कोण नाही तर लाईव्हमध्ये तर. चला जाऊ दे, बंद करते मी आता, उद्याच घेईन लाईव्ह. बरं पण नाही वाटत आहे, झोप पण येते. गुड नाईट संगीताताई, धन्यवाद तुम्ही लाईव्हमध्ये आलात तर. बाय. हा ताई, ओके, बाय ताई, काळजी घ्या.